नमस्कार मंडळी, कसं काय आपली पब्लिक? मित्रांनो, खूप दिवस झाले होते आम्ही मित्र मित्र कुठे बाहेर फिरायला नव्हतं गेलो आणि आज आम्ही खूपच छान जागेवर चाललेलो आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे माहिती पडेलच आम्ही कुठे चाललो आहे काय. आणि आज आपल्यासोबत आपले ओम शेठ, मानव शेठ दोघं पण होते. मग काय मित्रांनो, निघालो. हे बघा आमचं छत्रपती संभाजीनगरचे रोड आहे का नाही एकदम नंबर वन. आणि जे जे आपले इन्स्टा फॅमिली बजाजनगरमध्ये किंवा वडगावमध्ये राहत असतील त्यांना ऑब्व्हियसली माहिती असेल ही जागा कोणती आहे काय. आपल्या बाहेरच्या इन्स्टा फॅमिलीच्या माहितीसाठी सांगतो, आमच्या इथे सर्वात छान आणि सर्वात डेव्हलपमेंट झालेलं आणि सर्वात सुंदर मंदिर म्हणजे भांगशी माताचं मंदिर. मित्रांनो, खूपच छान मंदिर आहे मित्रांनो हे. मला तर मनापासून मित्रांनो खूपच मंदिर आवडतं. मित्रांनो, तुम्हाला पण नक्कीच आवडणार आहे मंदिर. आणि आम्ही आलो होतो मंदिराच्या फ्रंट साइड. काय आम्ही पोहोचलो मंदिरापाशी. हे बघा, आले आले इथे यांचे फोटोशूट चालू झाले. मग काय तुमचा भाऊ काय शांत बसणार आहे काय? तुमच्या भावाने पण दोन तीन व्हिडिओ आणि दोन तीन फोटोशूट केली. बघा आतमधून किती छान मंदिर होतं. हे बघा, हे मंदिर आहे हर हर महादेवचं. आणि इथे तुमच्या भावाचा एक व्हिडिओ शूट करणं चालू होता. मग काय मंदिरात गेलो, देवाचे पाय पडले. बघा मित्रांनो, आतून किती छान मंदिर आहे. मग म्हणलं आता थोडं बसावा इथे. आणि मित्रांनो, बसल्यावरती असं वाटत होतं की इथेच मुक्काम करा, इथून जाऊच नाही. मग काय थोडं वेळ बसलो आणि निघालो वापस. बघा आपले ओम शेठ डायरेक्ट एक केम घेऊन मारत होते आपले. चला तर मंडळी, हा व्हिडिओ मी इथे एंड करतो. लवकरच भेटू एक नव्याच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चांगलं चांगलं कमेंट करा आणि मित्रांनो तुमच्या भावाला असंच सपोर्ट करत राहा.